Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आजच्या लेक्चरमध्ये आपण कन्फ्युजिंग व्हर्ब्सबद्दल अभ्यास करणार आहे. VERBS काय असतात, त्याचबरोबर त्यांच्याबद्दलचे जे काही नियम आहेत ते आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कस केलेले. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्पेशली जे कन्फ्युजिंग VERBS असतात त्यांचा वापर वाक्यात कसा करायचा, वाक्यरचना करत असताना त्यांचे जे काही अर्थ आहेत किंवा मग त्यांचे V1, V2, V3 म्हणजेच काय पास्ट आणि पास्ट पार्टिसिपल्स फॉर्म्स काय आहेत, या सगळ्याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं असेल. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. एक्झाम्पल्सच्या माध्यमातून आपण या सगळ्याचा अभ्यास करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपल्याला 8th चॅप्टरमध्ये रूल 15मध्ये 50 VERBS दिलेले होते. त्या बेसिसवरच आपण ही एक्झरसाइज आज सोडवणार आहे. जे काही V1, V2 आणि V3 forms असतात त्यांचे अर्थ कसे असतात, ते कसे वापरले गेले पाहिजेत, या सगळ्याबद्दल आपल्या लेक्चरमध्ये डिस्कशन केलेलं असेल. आणि जे इथे VERBS दिलेले आहेत त्यांचे नेमके अर्थ काय असतात ते पण आपण बघूयात. सोबतच इतरही अनेक एक्स्ट्रा पॉईंट्सचा आपल्या लेक्चरमध्ये समावेश असणार आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपल्याला काही फिल इन the ब्लँकसाठी क्वेश्चन्स दिलेले आहेत, यातले योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचे आहेत. पहिला क्वेश्चन आहे, the police dash into action on receiving telephone call yesterday. आता आपलं या वाक्यातला कीवर्ड आहे यस्टरडे हा शब्द. यस्टरडे जर आपण वाक्यात वापरत असेल तर तिथे आपल्याला सिम्पल पास्टमध्ये रचना केलेली असते, म्हणजेच व्हर्बचा सेकंड फॉर्म वापरायचा असतो. सुरुवातीला आपण या शब्दाचा अर्थ काय आहे ते समजून घेऊयात. स्विंग असा हा शब्द आहे. स्विंग म्हणजे काय? हालचाल करणे, किंवा मग आपण जर हे नाऊन म्हणून वापरलं असेल तर त्याचा अर्थ असतो झोपाळा. ठीक आहे, झोका किंवा झोपाळा. म्हणजे स्विंग हा शब्द आपण नाऊन म्हणून वापरला तर त्याचा झोका असा अर्थ होतो, म्हणजे ती एक वस्तू आहे. पण जर आपण ते verb म्हणून वापरलं तर याचा अर्थ असतो की ॲक्शन करणे. मग इथे पोलिसांनी हालचाल सुरू केली या अर्थाने स्विंग हा शब्द आपण वापरलेला आहे. हे आहे V1 फॉर्मॅटमध्ये. त्याचं जे V2 आहे ते असतं स्वंग आणि जे V3 असेल ते सुद्धा असणार आहे स्वंग. ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही रिंग हा शब्द ऐकला असेल. रिंग व्हर्बचं पास्ट टेन्स काय असतं? रँग. आणि त्याचं V3 काय असतं, म्हणजेच पास्ट पार्टिसिपल काय असतं? रंग. ओके, रिंग हे verb वेगळं आहे, त्याचे जे V1, V2 आणि V3 forms आहेत हे असे असतील रिंग, रँग, रंग. पण स्विंग शब्द जो आहे त्याचं स्विंग, स्वंग, स्वंग असेच V2 आणि V3 form असतात. स्वँग हा शब्द आपण इथे वापरत नसतो. ठीक आहे, त्यामुळे स्वँग हे ऑप्शन आपला एलिमिनेट होत आहे. त्यानंतर आपल्याकडे आता दोन ऑप्शन्स राहत आहेत. यातला पहिला आहे स्वंग आणि दुसरा आहे स्विंग. आपण मगाशीच बघितलं की यस्टरडे शब्द आलेला आहे, म्हणजे भूतकाळातली ॲक्शन दाखवायची आहे, म्हणून V2चा वापर करणं योग्य आहे. या वाक्यात आपल्याला बी ऑप्शन जो आहे तो परफेक्टली फिट झालेला दिसतो. The police swung into action on receiving telephone या पद्धतीने हे सेंटेन्स करेक्ट असेल. ठीक आहे, याच पद्धतीचा आणखीन एक शब्द आपण बघूयात, तो आहे रिंग.
इथे रिंग म्हणजे काय? पिळणे. आता आपण कपडे वगैरे पिळतो, तिथे आपण पिळून पूर्ण त्यातलं पाणी बाहेर काढतो. सो त्या पद्धतीची जी ॲक्शन असते त्याला रिंग हा शब्द वापरलेला असतो. आणि याचे जे V2 आणि V3 form आहेत हे सुद्धा स्विंग सारखेच आहेत. म्हणजेच रिंग, रंग आणि रंग. ठीक आहे, इथे देखील रँकचा वापर करायचा नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. Being a philanthropist, he dash this institution. Philanthropist म्हणजे काय? एखादा परोपकारी माणूस जो इतरांना मदत करण्यामध्ये स्वतःचा आनंद शोधतो. मग हा जो फिलॉन्थ्रॉपिस्ट आहे म्हणजे हा परोपकारी आहे, यांनी एका इन्स्टिट्यूशनची स्थापना केली या अर्थाने हे वाक्य. जर आपण फाइंड हे verb वापरलं तर फाइंडचा अर्थ असतो शोधणे आणि फाइंडचा पास्ट टेन्स असतो फाउंड. ठीक आहे, याचं फाउंड हे V2 आणि V3 अशा दोन्ही पद्धतीने आपण वापरत असतो. पण हे कधी फाइंड हे आपण शोधणे म्हणून वापरलं असेल तर. पण आपल्याला जर एखाद्या गोष्टीची स्थापना केली या अर्थाने वाक्य वापरायचं असेल तर त्याचं V1 हे फाउंड असतं आणि याचे V3 आणि V2 forms असतात फाउंडेड. ओके, म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीची स्थापना केली. आता he founded an institution किंवा मग he founded the institution in 1970 अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळी वाक्यरचना आतापर्यंत ऐकलेली असेल. फाउंडेड बाय, कोणाकडून स्थापना झाली किंवा फाउंडेड इन, कधी स्थापना झाली, अशा पद्धतीचे शब्द वाक्य आपण बघितलेले असतात, ऐकलेले असतात. त्यामुळे हा शब्द पूर्णतः वेगळा आहे. स्थापना होणे या अर्थाने हे V1 आहे आणि फाइंडचं जर V2 असेल तर ते शोधलं किंवा शोधलं गेलं या अर्थाने आपण वापरू शकतो. ओके, दिसताना सिमिलर दिसत आहे पण अर्थ मात्र पूर्णतः वेगळे आहेत. आणि आपल्याला या वाक्यामध्ये त्याने एखाद्या इन्स्टिट्यूशनची स्थापना केली या अर्थाने स्थापना केली म्हणायचे म्हणून आपण इथे V2 वापरणार आणि हा ॲक्टिव्ह व्हॉइस आहे त्यामुळे आपल्याला V2चाच वापर करायचा आहे. वॉज फाउंडेड जर आपण वापरलं तर ते पॅसिव्हचं स्ट्रक्चर होईल, इथे ते वाक्य चुकीचं ठरेल, म्हणून हे दोन्ही ऑप्शन्सचा आपल्याला इथे विचार करायचा नाही. ए ऑप्शन करेक्ट आहे. Being a philanthropist he founded this institution हे करेक्ट सेंटेन्स असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा आता. No one is allowed to dash the trees in the forest. इथे आपण फॉल या verb डिस्कशन करूयात. ठीक आहे, फॉल, फेल आणि फेल या तीन शब्दांचा आपण अभ्यास करणार आहे. फॉल शब्द जर आपण वाक्यात वापरला असेल तर त्याचा अर्थ होतो पडणे. ठीक आहे, तुम्ही पडलात, तुम्ही समजा गाडीवरून पडलात किंवा एखाद्या उंच ठिकाणावरून तुम्ही जर पडलात तर त्याचा अर्थ असणार आहे फॉल. आणि याचं पास्ट टेन्स कसं असेल? फेल. आणि V3 कसं असेल? फॉलन. ओके, हे V2 आणि V3 कशाचे आहेत? पडणे या शब्दाचे. ठीक आहे, हे verb आहे. आपण जर फेल म्हटलं तर त्याचा अर्थ असतो पाडणे. ठीक आहे, शक्यतो झाड पाडणे किंवा एखादी इमारत पाडणे यासाठी टू फेल म्हणजे पाडणे हे verb आपण वापरत असतो. इथे तुम्ही बघितलं तर हे V2 या ठिकाणी V1 आहे. ॲक्च्युली दिसताना दोघांचं स्पेलिंग सेम आहे, उच्चार सेम आहे पण यांचे अर्थ पूर्णतः वेगळे आहेत. जेव्हा फेल हे आपण V1 म्हणून वापरतो त्याचा अर्थ असतो पाडणे, पण जर आपण फेल हे V2 म्हणून वापरलं असेल तर त्याचा अर्थ असतो पडलो. फॉर एक्झाम्पल, मी गाडीवरून पडलो, I fell from the bike, असं ते वाक्य आपण बनवू शकतो. इथे लक्षात घ्या, फेल ज्यावेळेस आपण कोणाला तरी पाडणे, काहीतरी पाडणे या अर्थाने वापरतो त्यावेळेस त्याचं जे V2 असेल ते असेल फेल्ड आणि V3 सुद्धा फेल्ड असंच असणार आहे. ठीक आहे, फेल हे एक वेगळं verb आहे ज्याचा अर्थ असतो पाडणे, एखादी गोष्ट पाडणे, झाड पाडणे, इमारत पाडणे या अर्थाने. आणि मग तिथे तुम्ही V2 आणि V3 वापरत असताना फेल्ड म्हणजे ED प्रत्यय जोडत असता. ठीक आहे, आणि जर आपण फेल हा शब्द नापास होणे या अर्थाने वापरला तर त्याचं स्पेलिंग वेगळं आहे. इथे फक्त उच्चाराशी सिमिलॅरिटी आहे म्हणून हा शब्द मी इथे इन्क्लूड केलेला आहे. फेलचे जे V2 form आणि V3 form आहेत ते कसे असतील? फेल्ड. इथे आपण नापास या अर्थाने हा शब्द वापरलेला असतो. आणखीन एक शब्द असतो बिफॉल. आता या शब्दाचा रेफरन्स आपल्याला पुढे येणार आहे पुढच्या क्वेश्चनसाठी, तो आता इथेच आपण डिस्कस करूयात. बिफॉल शब्द म्हणजे काय? एखादी गोष्ट घडणे. ठीक आहे, एखादी गोष्ट घडत असेल, कोणावर तरी एखाद्या गोष्टीचा इम्पॅक्ट पडत असेल तर आपण त्याला काय म्हणतो? बिफॉल. ठीक आहे, आणि याचे जे पास्ट फॉर्म आहेत ते कसे असतील? बिफेल, हे झालं V2, आणि याचं V3 form कसा असेल? बिफॉलन. इथे हे V3 फॉर्ममध्ये आपण वापरतोय. हे जे बिफॉल आहे हे आपण जे पहिल्यांदा फॉल शब्द पडणे या अर्थाने वापरतो त्याच्याशी सिमिलर आहे, फक्त सुरुवातीला आपण बी हे एक प्रिफिक्स जोडलेला आहे आणि त्याचे V2 आणि V3 form दोघांचेही समानच आहेत. आता तुम्हाला हे सगळे शब्द व्यवस्थित समजलेले आहेत, त्याचे V2 V3 forms पण आपण डिस्कस केले. आता आपण हे जे थर्ड आणि फोर्थ क्वेश्चन आहेत हे दोन्ही सॉल्व्ह करूयात. पहिला क्वेश्चन आहे, no one is allowed to dash the trees in the forest. आपल्याला काय म्हणायचं आहे? जंगलातली झाडं तोडण्यासाठी किंवा जंगलातलं झाड पाडण्यासाठी कोणालाही परमिशन नाही. मग इथे आपण कुठलं verb वापरलं पाहिजे? FELL, fail. ठीक आहे, आता इथे टूचा वापर केलेला आहे म्हणजे टू नंतर आपण V1च वापरायचं असतं, इन्फिनिटिव्ह आहे हे, म्हणून आपण फर्स्ट फॉर्ममधलं इथे verb घेऊयात जे असेल ऑप्शन बी मध्ये लिहिलेलं. No one is allowed to fell the trees in the forest हे करेक्ट सेंटेन्स असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, when calamity dash the family he faced it boldly. म्हणजे ज्यावेळेस एक संकट आलं त्या फॅमिलीवरती, एखाद्या फॅमिलीसोबत एखादी घटना घडली, त्यावेळेस त्यांनी त्या संकटावरती मात केली, व्यवस्थित प्रत्युत्तर दिलं, या अर्थाने आपण हे वाक्य बनवलेलं आहे. मग इथे तुम्ही बघितलं तर त्याने त्याला प्रत्युत्तर दिलं म्हणजे इथे आपण V2 वापरलेलं दिसत आहे. मग आपला जो फर्स्ट पार्ट आहे तिथे सुद्धा आपल्याला V2 असलेलंच एखादं verb वापरायचं आहे. ही हिंट झाली, पण आपल्याला काय म्हणायचं आहे की त्याच्यावरती तो प्रसंग ओढावला होता, त्याच्यासोबत तसं घडलं होतं, म्हणजे इथे आपण बिफेल हे verb वापरणं जास्त योग्य असेल. कॅलॅमिटी म्हणजे काय? एखादं संकट, आणि ते त्याच्यासोबत तसं घडलं या अर्थाने आपल्याला त्याच्यावरती घडलं या अर्थाने बिफेल हा शब्द वापरायचा आहे. थर्ड क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन बी आणि फोर्थ क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन सी. ओके, दोन्हीबद्दल आपण आधीच डिस्कशन केलेलं आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात.
I think she dash the clock this week. Okay, इथे आपल्याला विंड या शब्दाबद्दल, या व्हर्बबद्दल डिस्कशन करायचं आहे. विंड हा जर तुम्ही नाऊन म्हणून वापरला असेल हा शब्द तर तो ॲक्च्युली वारा या अर्थाने आपण वापरू शकतो. ठीक आहे, विंडचा अर्थ असतो वारा जर तुम्ही नाऊन म्हणून वापरला असेल तर. पण जर आपण हा शब्द गुंडाळणे या अर्थाने verb म्हणून वापरला असेल तर याचा उच्चार सुद्धा वेगळा आहे आणि अर्थ पण अर्थातच वेगळा आहे. विंड जर गुंडाळले या अर्थाने आपण म्हणत असेल तर त्याचा उच्चार करत असताना वाइंड असा उच्चार करायचा असतो. ठीक आहे, वाइंड समथिंग, एखादी गोष्ट गुंडाळणे. आपण वाइंड अप असा पण शब्द वापरत असतो. ठीक आहे, म्हणजे एखादी गोष्ट संपवणे, एखाद्या गोष्टीचा समारोप करणे, एंड करून टाकणे या अर्थाने आपण वाइंड अप हा सुद्धा शब्द वापरतो. तिथे उच्चार बघा कसा होत आहे, वाइंड, आणि त्याचं जे V2 आहे ते असेल वाउंड आणि V3 आहे वाउंड. याचा उच्चार कसा केलेला आहे ते व्यवस्थित बघा, वाइंड, वाउंड आणि वाउंड. ठीक आहे, आणि याचा अर्थ काय आहे, गुंडाळणे. ओके, हा झाला आपला फर्स्ट पार्ट. आता आपल्याला आणखीन एका शब्दाबद्दल डिस्कशन करायचं आहे, तो आहे वुंड हा शब्द. वुंड म्हणजे जखम. तुम्ही जर नाऊन या अर्थाने हा शब्द वापरला तर एखादी गोष्ट लागल्यानंतर आपल्याला जखम होते, तर तिथे आपण वुंड हा शब्द वापरतो. पण हा शब्द आपण ॲज अ verb सुद्धा वापरू शकतो, म्हणजे एखाद्याला जखमी करणे या अर्थाने आपण जर इथे कृती झालेली आहे असं सांगत असताना verb म्हणून हा शब्द वापरला तर त्याचा उच्चार आहे वुंड. ठीक आहे, ॲक्च्युली वाइंडचं पास्ट टेन्स आहे, तिथे आपण उच्चार करताना वाउंड असा उच्चार करतो. स्पेलिंग सेम आहे, फक्त इथे आपण ज्यावेळेस V1 म्हणून वुंड हा शब्द वापरतो त्यावेळेस तिथे स्पेलिंग जरी सेम असेल तरीही आपल्याला उच्चार वुंड असाच करायचा आहे. आणि याचं जे V2 आहे ते मात्र आहे वुंडेड. ठीक आहे, आणि V3 कसं आहे, वुंडेड. ओके, आपण दोन व्हर्ब्सचा अभ्यास केलेला आहे आणि ते नाऊन म्हणून कसे वापरले जातात ते पण आपण बघितलं. विंड हा शब्द आपण नाऊन म्हणून वापरला तर त्याचा अर्थ असतो वारा. वाइंड हा शब्द जर आपण verb म्हणून वापरला तर त्याचा उच्चार बदलतो, अर्थ पण बदलतो. ठीक आहे, आणि त्याचं जे V2 आहे त्याचा पण उच्चार वेगळा आहे, वाउंड. पण जर आपण वुंड म्हणजे जखम या अर्थाने हा शब्द वापरला तर ते एक नाऊन आहे असं आपल्याला लक्षात येतं. पण आपण वुंड म्हणजे जखमी करणे, जखम देणे या अर्थाने शब्द वापरला तर तिथे कृती घडली म्हणून ते verb सुद्धा असतं आणि त्याचं V2 आहे वुंडेड आणि V3 आहे वुंडेड. ओके, असे सुद्धा शब्द असतात. हा शब्द चुकीचा आहे असं अजिबात कन्सिडर करू नका, फक्त त्याचे अर्थ कसे वेगवेगळे आहेत आणि कसं कन्फ्युजन होऊ शकतं आपल्याला प्रश्न सोडवत असताना याबद्दल आपण इथे डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. आता आपण या क्वेश्चनमध्ये ॲक्च्युली कुठला शब्द फिट केला पाहिजे ते बघूयात. I think she dash the clock this week. या वाक्याचा अर्थ काय आहे की तिने तिचं या आठवड्याचं काम संपवलेलं आहे.
म्हणजेच इथे आपण संपवणे, गुंडाळणे, थांबवणे, बंद करणे या अर्थाने वाइंड हा शब्द वापरलेला आहे. पण आपल्याला तिने तिचं काम संपवलं असं सांगायचंय म्हणून इथे V2 वापरायचं आहे. पण जर या वाक्यात आपल्याला V1 वापरायचं असेल तर तिथे त्यांनी वाइंड्स असा शब्द देणं गरजेचं होतं. इथे तुम्हाला ऑप्शनमध्ये कुठेही वाइंड्स हा शब्द दिलेला नाही आहे, कारण आपला जर कर्ता थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर आपण व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय जोडलेला असतो. पण इथे या ठिकाणी आपल्याला तसा ऑप्शनच दिलेला दिसत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आठवड्यातलं तिचं काम तिने संपवलं, थांबवलं या अर्थाने आपण पास्ट टेन्समधलंच वाक्य बनवत आहोत. सिम्पल पास्टमधली ही रचना आहे. आपली जी टेन्सच्या सिरीजमधली ट्रिक आहे लाली लेलो हे जर मराठी वाक्याच्या शेवटी असेल तर तिथे आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरतो, ती ट्रिक इथे तुम्ही लागू करू शकता. इथे आपल्याला ऑप्शन सी सिलेक्ट करावा लागेल, वाउंड, जो करेक्ट असेल. ठीक आहे, I think she wound the clock this week हे करेक्ट सेंटेन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. The bridge dash up by the terrorists only last week. या क्वेश्चनचं डिस्कशन आपण दोन पार्टमध्ये बघूयात. पहिलं म्हणजे ब्लो हा शब्द, ब्लोचा पास्ट टेन्स असतो ब्लू आणि V3 जे आहे ते असेल ब्लोन. ठीक आहे, एखाद्या गोष्टीमध्ये हवा भरणे किंवा मग एखाद्या गोष्टीचा ब्लास्ट घडवून आणणे या दोन्ही अर्थाने आपण ब्लो हा शब्द वापरतो. त्याचं V2 असेल ब्लू, BLEW आणि V3 आहे ब्लोन, BLOWN. Okay, तर आता verb काय आहे ते आपण बघितलं. आता दुसरा पार्ट तो म्हणजे इथे आपल्याला व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरायचं आहे हे आपल्याला कळतं, ते म्हणजे लास्ट वीक या फ्रेजवरून. आधीच्या लेक्चर्समध्ये आपण बऱ्याच वेळा डिस्कशन केलेलं आहे, टेन्समध्ये पण आपण हा पार्ट बघितला. लास्ट हा शब्द वापरून आपण पुढे जी काही टाइम फ्रेज मेन्शन केलेली असते त्या टाइम फ्रेजमध्ये आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स वाक्यात वापरण्याची गरज आहे ही हिंट मिळत असते. Last week, last night, last year, last day अशा पद्धतीने हे शब्द असतात. मग इथे आपल्याला सिम्पल पास्टमधली वाक्यरचना करायची आहे हे तर एकदम क्लिअरली कळत आहे. पण आता तुम्ही बघितलं तर ब्ल्यू असा ऑप्शन V2 मध्ये आपल्याला कुठेच दिलेलं दिसत नाहीये, कारण हे वाक्य आहे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. आपण काय म्हणत आहोत, टेररिस्टनी तो ब्रिज उडवून लावला किंवा त्यांनी तिथे ब्लास्ट घडवला. मग या ठिकाणी आपण ती ॲक्शन पॅसिव्ह व्हॉइसमध्ये झाली असं सेंटेन्स बनवतोय आणि सिम्पल पास्टमधली पॅसिव्ह व्हॉइसची रचना असते वॉज किंवा वरपैकी जे योग्य असेल ते हेल्पिंग verb वापरायचं आणि त्यानंतर मग व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरायचा. इथे तुम्ही बघितलं तर the bridge ही एक सिंग्युलर गोष्ट आहे, त्यामुळे आपण वॉजचा वापर करूयात आणि मग V3चा वापर करायचा आहे. पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपण जेव्हा कधी स्ट्रक्चर बनवत असतो तिथे आपल्याला नेहमी व्हर्बच्या थर्ड फॉर्मचाच वापर करायचा असतो योग्य हेल्पिंग व्हर्बसोबत. त्यामुळे इथे आपण वॉजचा वापर करूयात आणि मग व्हर्बचा थर्ड फॉर्म येईल. इथे व्हर्बचा थर्ड फॉर्म ब्लोन आहे हे आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण वॉज ब्लोन हा ऑप्शन सी सिलेक्ट करूयात. सिक्स्थ क्वेश्चनचा आन्सर असेल option C. The bridge was blown up by the terrorist only last week हे करेक्ट सेंटेन्स आहे. आता हा जो ब्लो शब्द आहे याच्याशी सिमिलर फ्लो हा सुद्धा शब्द आहे. फ्लो हा शब्द जर आपण वाहणे या अर्थाने वापरला असेल तर त्याचे जे V2 असतात ते फ्लोड आणि V3 आहे ते सुद्धा फ्लोड असंच असेल. ठीक आहे, म्हणजे V2 आणि V3 जे असतात ते फ्लोड असे असतात जर आपण हा शब्द वाहने या अर्थाने वापरला असेल तर. ठीक आहे, पण जर आपण फ्लाय शब्द वापरला तर त्याचे जे पास्ट टेन्स आहे ते आहे फ्ल्यू आणि थर्ड फॉर्म आहे फ्लोन. आणखीन एक शब्द आपण बघूयात. जर फ्ली शब्द आपण वापरला असेल, फ्ली म्हणजे काय? पळून जाणे किंवा पळ काढणे. तर या पळ काढणे शब्दासाठी आपण फ्ली शब्द जो वापरतो त्याचा पास्ट टेन्स असतो फ्लेड आणि जे पास्ट पार्टिसिपल म्हणजे V3 असतं ते सुद्धा कसं असतं? फ्लेड. ॲक्च्युली या शब्दांमध्ये खूप सिमिलॅरिटी आहे, त्यामुळे आपल्याला वापरत असताना खूप विचारपूर्वक वापरावे लागतात आणि हेच कन्फ्युजन आपल्याला दूर व्हावं यासाठी या लेक्चरची तुम्हाला मदत होणार आहे. फ्लो हा शब्द जर वाहने या अर्थाने वापरला तर त्याचं V2 आणि V3 असेल फ्लोड, ईडी प्रत्यय जोडणार आपण. जर आपण फ्लाय हा शब्द वापरला असेल तर त्याचा अर्थ उडणे असा असतो आणि त्याचं V2 आणि V3 हे ब्लो सारखं आहे. ॲक्च्युली शब्द ब्लो, ब्ल्यू, ब्लोन मग अशी आपण सिक्स्थ क्वेश्चनमध्ये हे बघितलेलं आहे. याच्याशी सिमिलर शब्द आहे फ्लाय, फ्लो नाही. ठीक आहे, फ्लो हा शब्द पूर्ण वेगळा आहे, फ्लाय हा शब्द पूर्ण वेगळा आहे, पण या दोघांमध्ये V2 आणि V3 मध्ये मात्र सिमिलॅरिटी दिसते. इथेच कन्फ्युजन होऊ शकतं. व्यवस्थित नॉर्मल स्पीडवरती तुम्ही लेक्चर बघा, समजून घ्या आपण काय डिस्कस करत आहोत ते, आणि अशा पद्धतीचे जे कन्फ्युजन आहे जे आपलं वारंवार होत असतं ते दूर करायचं असेल तर प्रॅक्टिस करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता इथे आपल्याला सेवन्थ क्वेश्चन काय दिलेलं आहे ते बघा. During rainy season this stream was dash. या वाक्यात आपण स्ट्रीम शब्द वापरलेला आहे. पावसाळ्यामध्ये इथला हा जो प्रवाह आहे हा वाहतो असं आपल्याला म्हणायचं आहे आणि वाहने या अर्थाने आपल्याला फ्लो या शब्दाचा या वाक्यात वापर करायचा आहे. पण तुम्ही बघितलं तर या ठिकाणी ही रचना पॅसिव्ह व्हॉइसमध्ये दिसत आहे, म्हणजे योग्य हेल्पिंग verb वापरून आपल्याला V3चा वापर करायचा आहे. फ्लोचं V3 आहे फ्लोड आणि ते इथे आपल्याला वापरायचं आहे. फ्लोन हे त्याचं V3 असू शकत नाही, फ्लोड हेच V3 असेल कारण तिथे वाहने हा अर्थ अपेक्षित आहे. आता इथे ओव्हरफ्लो हा शब्द दिलेला आहे. फ्लो या शब्दाच्या आधी फक्त आपण ओव्हर हा शब्द जोडलेला आहे आणि ओव्हरफ्लो हा एक वेगळं verb बनवले. ओव्हरफ्लोचा अर्थ काय असतो? ओथंबून वाहणे किंवा मग जेवढी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा जास्त वाहणे. ठीक आहे, त्यामुळे आपण ओव्हरफ्लोड हे V3 म्हणून सुद्धा वापरू शकतो. ओव्हरफ्लो हे झालं V1, त्यानंतर ओव्हरफ्लोड आणि ओव्हरफ्लोड हे त्याचे V2 आणि V3 forms असतील. ओके, नवीन शब्द आहे, थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि ह्या सगळ्या पॉईंट्सचा आत्तापर्यंत आपण जे काही डिस्कशनसाठी एक्स्ट्रा पॉईंट्स बघितले ते सुद्धा तुम्ही नोट्समध्ये लिहून घ्या. आपण आपलं डिस्कशन व्यवस्थित डिटेलमध्ये बघितलेलं आहे. क्वेश्चनचा आन्सर आपल्याला मिळालं ते असेल ऑप्शन ए मध्ये. करेक्ट सेंटेन्स काय असेल ते वाचूयात. During rainy season this stream was overflowed. Okay, next question.
When he was dash with stone, he did not retaliate. इथे आपल्याला स्ट्राईक या व्हर्बचा योग्य वापर करायचा आहे. स्ट्राईक याचे दोन अर्थ होतात. जर आपण हे नाऊन म्हणून वापरलं तर त्याचा अर्थ असतो संप करणे. ठीक आहे, संप केला या अर्थाने स्ट्राईक हा शब्द आपण वापरू शकतो. पण जर आपण हे verb म्हणून वापरलं तर एखाद्या गोष्टीवरती अटॅक करणे, प्रहार करणे, मारणे या अर्थाने सुद्धा आपण स्ट्राईक शब्द वापरू शकतो. आणि याचं जे V2 आणि V3 form आहेत ते काय बघूया. स्ट्राईकचं जे V2 असेल ते असेल स्ट्रक आणि V3 असेल ते सुद्धा स्ट्रक असंच असणार आहे. आणि याच्याशी सिमिलर एक शब्द असतो तो म्हणजे स्टिक. स्टिक म्हणजे चिटकणे किंवा चिटकवणे. ठीक आहे, आता इथे स्टिक हा चिटकवणे या अर्थाने आपण शब्द वापरलेला आहे. तर याचे जे V2 आहे हे असेल स्टक आणि थर्ड फॉर्म असणार आहे स्टक. ठीक आहे, स्ट्राईक आणि स्टिकमध्ये सिमिलॅरिटी आहे म्हणून आपण त्याचे V2 आणि V3 form इथे एकाच ठिकाणी बघितलेले आहेत. स्ट्राईकचा अर्थ असतो प्रहार करणे, मारणे, अटॅक करणे आणि स्टिकचा अर्थ असतो चिटकवणे. ओके, याचे V2 आणि V3 form similar आहेत एवढं लक्षात ठेवा. आता हे जे सेंटेन्स आहे आपलं जे मेन 8 सेंटेन्स दिलेलं आहे क्वेश्चन, त्यात काय सांगितलेलं आहे की जेव्हा त्याला दगडाने मारलं गेलं त्यावेळेस त्याने प्रतिकार केला नाही. मग आता इथे ही जी कृती आहे ही पॅसिव्हली घडलेली आहे. त्या व्यक्तीवर कोणीतरी प्रहार केला जेव्हा त्याला मारलं गेलं, म्हणजेच ही कृती पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपण मेन्शन केलेली आहे. आणि म्हणून पॅसिव्ह व्हॉइसमधली जी सिम्पल पास्टची वाक्यरचना आहे, वॉज किंवा वरचा वापर करून मग V3चा वापर करायचा, ते आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. स्ट्राईक या शब्दाला V3 आपण स्ट्रक असं लिहित असतो आणि म्हणून वॉज स्ट्रक अशा पद्धतीने आपल्याला हे सेंटेन्स करेक्ट करता येईल. फिल इन the ब्लँकसाठी आपल्याला ऑप्शन सीची निवड करावी लागेल. When he was struck with stone he did not retaliate असं हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. The wood cutter dash the log of the wood to make a cot. Wood cutter म्हणजे काय? लाकूडतोड्या. त्याने लाकडाचा एक ओंडका कापला या अर्थाने आपण इथे V2 form वापरलेला आहे. आता इथे आपण एक शब्द बघूयात, सी. याचा अर्थ काय असतो? बघणे. ठीक आहे, याचं V2 जे आहे ते असेल सॉ आणि V3 असेल सीन. सी, सॉ, सीन हे verb आहे. पण जर आपण सॉ म्हणजे करवतीने कापणे या अर्थाने हा शब्द वापरला असेल तर त्याचं V2 असणार आहे सॉड आणि V3 असेल सॉड. हा शब्द खूप इंटरेस्टिंग आहे. I saw a saw in a saw असं एक वाक्य असतं. टंग ट्विस्टर पण म्हणू शकतो आपण याला. इथे तुम्हाला बघितलं तर सॉचे तीन वेगवेगळे अर्थ वापरलेले दिसतात. I saw म्हणजे मी बघितलं, इथे हे आपण व्हर्बचं V2 form वापरलेलं आहे, सी या व्हर्बचं. त्यानंतर आपण इथे हे अ सॉ हे शब्द वापरलेला आहे. I saw a saw म्हणजे काय? मी करवत बघितली. सॉ म्हणजे काय? करवत. मी एक करवत बघितली. कुठे बघितली? इन अ सॉ म्हणजे काय? एक कप्पा, कपाटाचा जो कप्पा असतो किंवा आपण ज्याला फडताळ म्हणतो त्याला सुद्धा सॉ असं म्हटलं जातं. ठीक आहे, त्यामुळे हे एक खूप इंटरेस्टिंग वाक्य आहे. I saw a saw in a saw म्हणजे काय? मी कपाटाच्या एका कप्प्यामध्ये करवत पाहिली, या अर्थाने हे वाक्य आहे. I hope तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. इंटरेस्टिंग आहे हे. याच पद्धतीचे जे कन्फ्युजिंग verbs आहेत यांचा वापर करत असताना थोडं काळजीपूर्वक करावं लागतं. हे परत एकदा आता आपल्याला लक्षात आलं असेल. त्यामुळे आपला जो क्वेश्चन आहे त्यात आपल्याला काय म्हणायचं आहे की वूड कटरनी तो लाकडाचा ओंडका करवतीने कापला. मग या ठिकाणी कापणे या अर्थाने आपण सॉ हा शब्द वापरायचा आहे आणि त्याचं V2 आपल्याला वापरावं लागेल, कारण आपल्याला इथे सिम्पल पास्टची वाक्यरचना करायची आहे. मग आपल्याला verb कसं वापरावं लागेल? Sawed. Okay, the wood cutter sawed the log of the wood to make a cot. Ninth क्वेश्चनसाठी C option आपण सिलेक्ट करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. When the robbers had put all the money in the bag they dash. मग अशी आपण याबद्दल डिस्कशन केलं होतं. फ्ली हे जे verb आहे याचा अर्थ असतो पळ काढणे, पळून जाणे, आणि त्यासाठी आपण जे V2 वापरलेलं असतं, V2 आणि V3 form, ते आपण फ्लेड असे वापरतो. ठीक आहे, त्यामुळे या वाक्यात आपल्याला फ्लेडचा वापर करायचा आहे. फ्लीचा पास्ट टेन्स फ्लीड नसतो. ठीक आहे, ते फ्लेड असंच असेल. आणि इथे सुद्धा आपल्याला V2मध्येच म्हणजे सिम्पल पास्टमध्येच वाक्यरचना करायची आहे, म्हणून आपण V1 सुद्धा वापरणार नाही. When the robbers had put all the money म्हणजे जेव्हा त्यांनी सगळे पैसे बॅगेत ठेवले त्यावेळेस त्यांनी तिथून पळ काढला. या वाक्यात आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरलेला आहे फ्ली या व्हर्बसाठी, फ्लेड असा. ठीक आहे, 10th क्वेश्चनचा आन्सर असणार आहे option A is correct. Next, तुम्ही बघितलं तर इंग्लिशमध्ये असे काही शब्द असतात जे आपल्याला खूप कन्फ्यूज करतात आणि त्या सगळ्या कन्फ्युजिंग व्हर्ब्सचा अभ्यास आपण आपल्या या लेक्चर्समध्ये करणार आहे. VERBS या टॉपिकवरचे सगळे नियम आत्तापर्यंत जर तुम्ही अभ्यासले नसतील तर एकदा नक्की अभ्यासा. आधीचे कुठलेही लेक्चर्स पेंडिंग ठेवू नका. अशाच पद्धतीने ही लेक्चर सिरीज तर आपली कंटिन्यू राहणारच असेल. सगळंच जर तुमचं पेंडिंग राहिलं तर तुम्हाला नंतर अभ्यास करत असताना खूप दडपण येईल आणि म्हणावा तसा अभ्यास होणार नाही. त्यामुळे आपल्या या लेक्चर सिरीजचा तुमच्या प्रिपरेशनमध्ये व्यवस्थित उपयोग करून घ्या आणि आपली ही लेक्चर सिरीज आहे ही इतरांना सुद्धा उपयोगी पडावी यासाठी जास्तीत जास्त शेअर देखील करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.